काय मला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागं बघतोय का जी डब्ल्यू चारशे शहाण्णव या व्हरायटीचा गहू आपण घेतलेला आहे. हा गहू मुख्यतः प्रामुख्याने seed seed technology seed seed पाहू शकता का गहू काही ठिकाणी पडलेला दिसत आहे. याचं मुख्यतः कारण काय आहे का दुसरं इरिगेशन आपण हे दुसरं इरिगेशन हे लवकरात लवकर दिल्यामुळे मुळांची चांगल्या प्रमाणात वाढ झालेली नाही आणि स्टेम हे कमकुवत राहिलेले आहे, म्हणून हे झालेलं आहे.
ते आपण ह्याला जनरली बघितलं तर पाण्याचा ताण देऊ शकतो. जनरली पाण्याच्या ताणामुळे काय होईल की मुळांची वाढ ही पाण्याच्या दिशेने होत असते, त्यामुळे त्यांची मुळं मुळांची वाढ भरपूर होईल आणि त्यांचं मुळाची वाढ भरपूर होईल आणि त्यांचं अं, मुळाची वाढ भरपूर झाल्यामुळे ते कोलॅप्स करणार नाही. जनरली हे आपण करू शकतो. जनरली दुसरे इरिगेशन आपण जमिनीचा वापसा बघून वापसा बघून देऊ शकतो. जसं की कोणत्या प्रकारची सॉईल आहे त्यानुसार त्याचं इरिगेशन डोस देऊ शकतो आपण जनरली त्याला. आणि जनरली हे रब्बी सीझनचा क्रॉप गहू असल्यामुळे त्याला जास्त फ्रिक्वेंट इरिगेशनची काही गरज नाही. त्याला जमिनीचा वापसा बघून द्यायचे, प्ला प्लांटच्या गरजेनुसार द्यायचं. आणि जनरली केमिकल पी जी आरचा वापर जर बघितलं गेलं तर लिओसिनचा वापर आपण करतो.
सीड
ॲड्रिचा जे रिकमेंडेड डोस असेल ते वापरायचं. ते जनरली सी ट्रीटमेंटसाठी वापरलं जातं. जनरली पेराच्या आधी ते सी ट्रीटमेंट करायची. ॲड्री जे सेंट्रल बोर्डाने जे दिलं असेल ते सी ट्रीटमेंट करायची. आणि त्यामुळे लिओसिनचा वापर केल्यानंतर जनरली त्यामध्ये हार्ड स्टेम होतं आणि मुळांची वाढ चांगल्या प्रकारे होते. आणि मुळाची वाढ झाल्यानंतर एक त्याची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती स्टॉप होऊन रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ स्टार्ट स्टार्ट होते. आणि जनरली हे आपण कंडिशन आपण कंट्रोल करू शकतो. धन्यवाद.
बर. याची याची मॅनेजमेंट आपण कशा प्रकारे करू शकतो? पहिले आपल्याला जेव्हा आपण सेकंड इरिगेशन देऊ ते आपल्याला तानाने द्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे काय होईल की जे गव्हाचे मुळे हे जमिनीला घट्ट पकडून धरतील, त्यामुळे त्याची स्टेमची वाढ पण चांगल्या प्रकारे होईल. आणि दुसरं मेथड आपण जेव्हा सीड ट्रीटमेंट करू तेव्हा सीड ट्रीटमेंट सीड ट्रीटमेंट हे आपल्याला लिहोसिन या या केमिकल.